मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये आहे. शाहू महाराजांना अभिवादन करून आरक्षणाचे जनक आणि सबंध दबलेल्या आणि समाजातील तळागाळातील व्यक्तींसाठी सर्वप्रथम ज्यांनी आरक्षण दिलं असे शाहू महाराज, आज 26 जून ज्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो, 1874ला त्यांचा जन्म झाला. पद्धतीने आज आपण सर्वांनी दृढ निश्चय करायला पाहिजे. शाहू महाराजांच्या या 26 जूनच्या जन्मतारखेच्या या प्रसंगी आपण सर्वांनी आणि मी स्वतः असा दृढनिश्चय करतो की भारताचं संविधान जे आहे त्याच्या रक्षणाकरिता, संविधानातील मूल तत्वाच्या रक्षणाकरिता सर्व काँग्रेसकर्त्यांनी एकत्रित येऊन या लढ्यामध्ये आपण एकत्रित येऊन हा लढा पुढे घेऊन गेला पाहिजे. येणाऱ्या विधानसभेच्या ज्या इलेक्शन्स आहेत, जे निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगाने सर्वांना माझ्या शुभेच्छा. मित्र हो, काळ काँग्रेसचाच आहे. ज्या पद्धतीने विलासराव देशमुखजी बोलायचे की लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस, यस, लोकांची चळवळ म्हणजेच काँग्रेस आहे. जे काँग्रेसला संपवायला निघाले होते, आज ते संपण्याच्या मार्गावर आहे. आपणाला लोकांच्या भल्यासाठी स्त्री न्याय असेल, मजूर न्याय असेल आणि हिस्सेदारी भागीदारीचा न्याय असेल, हे सर्व न्याय जे राहुल गांधीजींनी आपण सर्वांना दिलेले आहेत, त्या न्यायाकरता, त्या लढाईकरता आपण सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. जय संविधान, जय काँग्रेस, जय हिंद.